नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणातील सर्वनाम हा शब्दांच्या जातीतील दुसरा प्रकार पाहणार आहोत. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. लक्षात घ्या मित्रांनो, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. मग सर्वनाम कोणकोणती असतात, तर त्याची उदाहरणं इथं दिलेली आहेत. मी, तू, हा, ही, कोण, तो, ती इत्यादी अनेक असू शकतात. मग त्यांचा शब्दांमध्ये वापर कसा केला जातो? तर तू काल शाळेत गेला होतास का? मग याच्यामधील सर्वनाम कोणता आहे? तर तू, कारण ते नामाऐवजी वापरलं गेलेलं आहे. तिथं मुलाचं नाव दिलेलं नाही, त्यासाठी तू हा शब्द वापरला आहे, म्हणून ते सर्वनाम आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये ती कोण आहे, इथंही कुठल्याही मुलीच्या नावाचा उल्लेख केलेला नाहीये, त्याऐवजी त्यांनी तीचा उल्लेख केला आहे, म्हणजेच ती हे सर्वनाम आहे. आता पुढील वाक्य प्रकार आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.